महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अन्य महापुरुष व राष्ट्रीय प्रतीके यांच्या सन्मानासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात आज शुक्रवारी ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच त्या अनुषंगाने आज कराड येथेही आंदोलन करण्यात आले. सर्व समाजातील सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. कोणी कोणत्या पक्षाचा असो किंवा कोणी कोणत्या पक्षाचा असो, कोणी माझ्या विरोधात आहे किंवा कोणी असा भेदभाव न करता सर्वांनी एकत्र येऊन आंदोलन शांतपणे पार पाडले. या अनुषंगाने कोल्हापूर नाका पंकज हॉटेलच्या समोर दोन्ही बाजूने रस्ते बंद केले. आंदोलनकर्त्यांनी पूर्णपणे चक्का जाम केला होता. तसेच दत्त चौक शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते तहसीलदार ऑफिस, कराड शहर police station, Popatbhai petrol pump, Kolhapur नाका ते पंकज हॉटेल समोर आंदोलनकर्ते उपस्थित झाले. त्यानंतर दोन्ही बाजूंचे रस्ते पूर्णपणे चक्काजाम केले होते. त्यानंतर दोन्ही बाजूने पूर्णपणे आंदोलनकर्त्यांनी रस्ते बंद केले होते. डीवायएसपी अमोल ठाकूर, कराड शहरचे P I K N Patil, taluka police स्टेशनचे पी आय जगताप, तसेच ट्रॅफिकचे इन्चार्ज राहुल वरोटे, ट्रॅफिक कर्मचारी व कराड शहरचे कर्मचारी, तालुका पोलीस कर्मचारी सकाळी सात वाजल्यापासून आंदोलनस्थळी उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांचे व अधिकाऱ्यांचे आभार मानले. तसेच नागरिकांकडून पोलीस अधिकाऱ्यांचेही अभिनंदन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी आंदोलनाला कुठेही गालबोट न लावता शांतपणे आंदोलन केले व तहसीलदारांना निवेदन देऊन आपले आंदोलन स्थगित केले. या आंदोलनादरम्यान सहभागी झाले राजकीय नेते अण्णासाहेब पावसकर, विक्रम पावसकर, हनुमंतराव डबल, इंद्रजित गुजर, काकासाहेब जाधव, रणजित पाटील नाना, मलकापूरचे नगरसेवक राजेंद्र यादव, वैभव माने, दादा शिंगण, शंभू रैनाक, आप्पासाहेब माने, पवन पाटील, अविनाश माने, अक्षय पवार, तसेच ज्योतिर्लिंग गणेश मंडळ, मंगळवार पेठ कराड व सोमवार पेठ, शिंदे गल्ली, रैना गल्ली, वाखाण रोडवार पेठ, शनिवार पेठ या सर्व पेठेतील युवक युवतींनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.
एकदाच घुसणार. हिंदू समाजाच्या वतीनं कराड शहरामध्ये पंकज हॉटेल समोर ज्या पद्धतीने या जिहादी वृत्तीच्या लोकांनी पुणे येथे हडप हडपसरमध्ये स्मारकाचं विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ सर्व कराडमध्ये हिंदू एकवटला आहे आणि वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे हो अशा धर्तीवर सर्वजण एकत्र येऊन रास्ता रोको केलेला आहे. मला असं वाटतं की शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्या नराधमास प्रकार अशी शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढे कायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं जर आमच्या श्रद्धास्थानांवर जर अटॅक करण्यात आला तर हिंदू गप बसणार नाही. त्याचबरोबर कमीत कमी दहा वर्षाचा कारावास अशा लोकांना, जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना झाला पाहिजे, अशी आमची सर्वांची सकल हिंदू समाजाची मागणी आहे.
पुणे बेंगलोर रोडवर इथं रस्ता रोको छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्यावर जो पुणे हडपसर येथे झालेल्या स्मारकाच्या इथे दगडफेक झालेल्या निषेधार्थ अफजल खानाच्या वृत्तीच्या जिहादी लोकांना दहा वर्षे सक्त मजुरी सजा झालीच पाहिजे या कायद्यासाठी इथं आज रस्ता रोको झालेला आहे. प्रशासनाने त्याचंही अंमलबजावणीवर वरिष्ठांना पोहोचवत असं सांगितलेलं आहे. तरी याची दखल लवकरात प्रशासन घ्यावी एवढीच आम्ही विनंती करतो. जय भवानी, जय शिवराय.
पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना झाली, असा राज्यात कुठलाही कायदा नाही की जेणेकरून ते जे पुतळ्यावरती किंवा व्यक्तींवरती किंवा भाषणातून त्यांच्यावरती चिखलफेक करतात, यासाठी भारत सरकारने आणि राज्य सरकारने दहा वर्षासाठी अशी सक्त मजुरी झाली पाहिजे असा कायदा या विधिमंडळामध्ये त्यांनी घेतला पाहिजे, अशी माझी आणि समस्त कराडकरांची ह्या भावना आहेत. यासाठी या या पंकज हॉटेल समोर रास्ता रोको करण्यात आलेला आहे, जेणेकरून आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्या त्या दृष्टिकोनातून आजचा हा मोर्चा होता. आणि आता मोर्चा आमचे जे निवेदन आहे ते तहसीलदारांनी त्यांनी हातात घेतलेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे, आपल्या भावना तिथपर्यंत पोहोचवतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मोर्चा आज इथं स्थगित केले करण्यात आलेला आहे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची हडपसर या ठिकाणी एका समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली. त्याच्या निषेधार्थात आपण आज कराड तालुक्यामार्फत एन एच फोर हायवे हा अडवण्यात आलेला होता. त्याची दखल घेऊन प्रशासनानं आम्हाला लवकरात लवकर त्याच्यावरती कायद्याची अंमलबजावणी करतो असं आश्वासन दिलेलं आहे. दरवेळी छत्रपती शिवाजी महाराजांवरती अपमानास्पद बोलणे, दगडफेक करणे आणि त्याला सरकारकडून मनोरुग्ण असल्याचे सांगण्यात येतं, परंतु सरकारला हे माहित नाही की छत्रपती शिवाजी महाराजांसाठी महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा हा वेडा आहे. तरी त्याची जाणीव ठेवून लवकरात लवकर कायद्याची अंमलबजावणी व्हावी हीच आमची सरकारकडे प्रार्थना आणि विनंती असेल. जय महाराष्ट्र.
त्या दैवत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विटंबना झाली होती, त्या निषेधार्थ आज रस्ता रोको आंदोलन केलेलं होतं आणि त्या निवेदन आपण प्रांतांना निवेदन आपण सादर केलेलं आहे. पण मला सरकारला, प्रशासनाला सांगायचं आहे की एक कायदा तुम्ही करा, याला वीस पंचवीस वर्षाची शिक्षा तुम्ही एखाद्या व्यक्तीला करा, महापुरुषांची विटंबना झाली नाही पाहिजे. यासाठी मी सरकारला यासाठी आंदोलन जनांदोलन कायद्यासाठी केलं पाहिजे सगळ्या समाजाच्या वतीनं, लोकांच्या, आणि ह्या निर्माण तेढ समाजात तेढ निर्माण न होणे ही सरकारनं याची त्याच्याकडे पावलं उचलली पाहिजे.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती दगडफेक केलेल्या इस्माबाबत आज कराड तालुक्याच्या वतीनं, कराड शहराच्या वतीनं पंकज हॉटेल येथे नॅशनल हायवे अडवण्यात आलेला आहे. तरी याला यश आलेलं आहे, प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तीस सेकंद.
हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं व शा आंदोलन हे शांततेने पार पडलं. पण जो कोणी दोषी असेल त्याला कडक कारवाई व्हायला पाहिजे, ही शासनाने दखल घ्यावी. असे परत हे प्रकार असे घडू नये एवढीच माझी इच्छा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरती अ, ज्या पद्धतीनं हे अ, आता दगडफेक झाली हडपसरमध्ये, त्या अनुषंगानं आपण इथं आता एक छोटीशी झलक दाखवलेली आहे. थोडंसं उदाहरण दिलेलं आहे की जर रस्ता रोको आंदोलन झालं तर हे कशा पद्धतीनं होऊ शकतं, याच्यासाठी पूर्ण कराडकरांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे कराड म्हणजे एकमेव असं ठिकाण नाहीये, अशी बरीच ठिकाणं आहेत महाराष्ट्रात जिथं हे आंदोलन सुरू आहे. आणि हे उदाहरण जर बास नसेल तर उद्या भविष्यात अशा पद्धतीनं काही झालं तर ह्याचा मोठा विस्फोट कशा पद्धतीनं होऊ शकतो ह्याचा फक्त अंदाज घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अखंड महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाची जी विटंबना करण्यात आली पुणे हडपसर येथे, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे कराडमध्ये रस्ता रोको केलेला आहे आणि यासाठी सर्व कराडवासियांनी पाठिंबा दिलेला आहे आणि आम्हाला प्रशासनाने पण मदत केली. हे आंदोलन म्हणजे एक झलक होती असं समजा.